नेहमी असं म्हणतात की माणसानं कधीही एका दगडावर पाय ठेवावा, कारण दोन दगडावर पाय ठेवला आणि चुकून पाय घसरला तर माणसाची अवस्था ना घरका ना घाटका अशी होते. अगदी तसंच काहीसं एकनाथ खडसेंच्या बाबतीत घडलंय का असा प्रश्न आता चर्चेला जाऊ लागलाय. ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर माजी मंत्री एकनाथ खडसे यांनी भाजप प्रवेशाची घोषणा केली. त्यातून त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला अडचणीत आणलं. मात्र या सर्व घडामोडीत स्वतः खडसेच आता राजकीय चक्रव्यूहात अडकतात की काय अशी स्थिती निर्माण झाली आहे. नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय sarkarnama. एकनाथ खडसे यांनी sharad pawar यांची साथ सोडली, मात्र त्यांचा भाजप प्रवेश काही अजून झालेला नाही. प्रवेशासाठी त्यांना ताटकळत ठेवण्यात आलंय. साधारण तीन ते चार वर्षांपूर्वी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज्याचे ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांच्या राजकीय डावपेचांनी जेरीस येऊन माजी मंत्री खडसे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. ज्येष्ठ नेते sharad pawar यांनी त्यांना विधान परिषदेवर संधी दिली. विधान परिषदेतील पक्षनेते देखील केलं. मात्र मूळ पिंड भाजपचा असल्यानं त्यांची राजकीय अवस्था संपली नाही. यातूनच ते आता स्वतःचा निर्माण केलेल्या राजकीय चक्रव्यूहात अडकण्याची चिन्हे आहेत. sharad pawar आणि प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी सहा महिन्यांपूर्वी खडसे यांना रावेर मतदारसंघातून पवार गटाचे लोकसभेचे उमेदवार म्हणून प्रोजेक्ट केलं होतं. तशी तयारी देखील सुरू करण्यात आली होती. त्यामुळेच भाजपनं खासदार raksha khadase यांच्या उमेदवारीचा फेरविचार सुरू केला. शेवटच्या टप्प्यात भाजपनं raksha khadase यांना उमेदवारी जाहीरही केली. त्यामुळे कौटुंबिक राजकीय डावपेच आखण्यात व्यग्र असलेल्या खडसे यांनी पवार गटाकडून उमेदवारी स्वीकारण्यास नकार दिला. त्यामुळे लोकसभा निवडणुकीची प्रक्रिया सुरू असताना sharad pawar गट चांगलाच अडचणीत आला. सध्या खडसे यांनी भाजपमध्ये प्रवेश करण्याचं घोषित केलं असलं तरी अजून त्यांचा प्रवेश झालेला नाही. मात्र त्यांच्या कन्या rohini khadse sharad pawar गटाच्या महिला आघाडीच्या प्रदेशाध्यक्ष म्हणून कायम काम करणार आहेत. त्यामुळं खडसे भाजपच्या वाटेवर, त्यांच्या सुनबाई भाजपच्या खासदार, मुलगी sharad pawar गटात अशी सध्याची परिस्थिती आहे. एकाच कुटुंबात विविध पक्षांमध्ये आणि विविध सत्तापदं राखण्यासाठी केलेली ही अत्यंत विचारपूर्वक खेळी म्हणून त्यांचे विरोधक त्याकडे पाहत आहेत. त्याचा परिणाम आता त्यांच्या राजकारणावर होण्याची दाट शक्यता आहे. जळगाव जिल्ह्यातील राजकारणात भाजपमध्ये दोन सत्ता केंद्र झाल्यास त्याचा फटका गिरीश महाजन यांना बसेल. याबाबत दोघांचेही समर्थक आणि कार्यकर्ते अत्यंत आग्रही असल्यानं खडसे यांच्या प्रवेशात अडथळे निर्माण झाल्याचं बोललं जात आहे. खडसे यांचा भाजप प्रवेश रखडल्यानं त्यांच्या समर्थकांना अस्वस्थ वाटू लागलंय. केंद्रातील नवीन समीकरणं त्यात भर घालतायत. यातून खडसे ना पवार गटात ना भाजपमध्ये अशी काहीशी स्थिती झाली आहे. एक प्रकारे ही त्यांची सक्तीची राजकीय निवृत्ती ठरावी अशा हालचाली भाजपच्या आतील गोटातून होत असल्याचं कळतंय. त्यामुळे लोकसभा निवडणुकीचा निकाल आल्यानंतर जळगावच्या राजकारणात नेमकं काय घडतं हा उत्सुकतेचा विषय आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.